नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पाणी फाउंडेशन अंतर्गत फार्मर कप स्पर्धेतील गटाची बाभूळतेल येथे प्रक्षेत्र भेट. महाराष्ट्रात पाणी फाउंडेशन अंतर्गत जी फार्मर कप स्पर्धा चालू आहे, या स्पर्धेतील स्पर्धक गट प्रगतिशील शेतकऱ्यांना भेट देऊन त्यांचे उत्पन्न वाढीचा अनुभव जाणून घेऊन तो कृतीत कसा आणता येईल यासाठी प्रयत्न करीत आहेत. याचप्रमाणे बळेगाव येथील साई शेतकरी गटातील 10 सदस्य व चिकटगाव येथील बळीराजा शेतकरी गटातील 10 सदस्य यांनी बाभूळतेल येथील प्रगत शेतकरी श्री प्रताप चव्हाण यांच्या तूर प्लॉटला प्रत्यक्ष भेट देऊन तूर पिकाबद्दल बियाणे निवड, रोगांची ओळख, किडीची ओळख, योग्य वेळी योग्य फवारणी, शेंडा खुडणी, आंतरपिके कोणते घ्यायची, आंतरपिकाबद्दल माहिती, आंतरमशागत, पाण्याची योग्य नियोजन, मजुरीचे नियोजन, दोन ओळीतील दोन रोपातील योग्य अंतर अशी लागवडीपासून ते काढणीपर्यंत सर्व नियोजन कमी खर्चात कसे केले चव्हाण काकाकडून जाणून घेतले. तसेच त्यांच्या बेड मल्चिंगवरील मिरची पिकास भेट दिली. सर्वांनी पाणी फाउंडेशनच्या रिवाजाप्रमाणे प्रताप काकाचे स्वागत केले. त्याच गावातील डॉक्टर दारवंटे बोर जातीच्या बंदिस्त शेळीपालनास भेट दिली. शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन याकडे बघितले जाते. बोर या जातीची निवड, त्यांचे लसीकरण, जागेची निवड, गोठा पद्धत, त्यांचा एका दिवसातला खुराक, त्यांना होणारे आजार व त्यांचे खरेदी व विक्री व्यवस्थापन याची संपूर्ण माहिती डॉक्टर दारवंटे यांनी गटास दिली. यावेळी साई शेतकरी गटाची सदस्य अनिल सूर्यवंशी, हरिभाऊ सूर्यवंशी, नंदू सूर्यवंशी, गणेश सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी, योगेश सूर्यवंशी, संतोष दिवेकर व बाळू सूर्यवंशी, अशोक सूर्यवंशी आणि बळीराजा शेतकरी गटातील सदस्य नानासाहेब घायवट, बाबासाहेब निकम, काकासाहेब मगर, कृष्णा कोकाटे, रमेश जाधव, हरिभाऊ निकम, नानासाहेब निकम, ज्ञानेश्वर निकम, व्यंकटेश गायकवाड, गणेश जगताप व गावातील प्रगत शेतकरी, प्रतिष्ठित व्यक्ती या प्रक्षेत्र भेटीस हजर होते. IndiaNews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.